सध्या निवडणुकांचं सत्र सुरू आहे. महापालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर नेते मंडळी आपल्या प्रभागामध्ये फिरताना दिसतात. अनेक जाहीरनामे घराघरात पोहोचवले जातात. मात्र तेच जाहीरनामे कुठेतरी सत्यात उतरतायत की नाही, जनतेच्या समस्या सोडवल्या जात आहेत की नाही, याचा आढावा आज आपण त्याच जनतेकडून जाणून घेणार आहोत.
समस्या म्हणजे मार्केट व्यवस्थित बनवून द्यावं, मार्केट व्यवस्थित बनवून द्यावं, लोकांना समस्या म्हणजे मार्ग मिळावा रस्त्यात. आता 20 वर्ष आलं मार्केट ते बनवून ठेवलंय की वरती बसा, वरती बसा, दुसऱ्या माळ्यावर, पहिल्या माळ्यावर. भाजी कुठे पहिल्या माळ्यावर, दुसऱ्या माळ्यावर असते का? नसते. रस्त्याची सुधारणा नाही, काही सोय, काही सोय, असं होतं सगळं.
स्वच्छतेचा आढावा एकंदरीत इथे कसा आहे?
स्वच्छ तर होतो थोडंफार, थोडंफार मागं पुढं होतं. काय नाही होतं, मागं पुढं होतं तर होतं.
या परिसराचा विकास होतोय का?
नाही आलं विकास काय नाही, काही तसंच.
काहीच नाही.
त्याच्यात 20 वर्षात काहीच बदललं, असंच बसले. हे गटार आहे, हे गटार आम्ही बसलेलो आहे. परंपरा तसंच बसलेलो आहे. ती सुधारणा व्हायला पाहिजे, अपेक्षा आमच्या.
आमचं हे 35-40 वर्ष झाले.
प्रभागाचा विकास कसा एकंदरीत होतोय का?
नाही.
काय सांगाल की काय तुमच्या समस्या आहेत आणि त्याचं निराकरण होतंय की नाही?
नाही होत तर नाही. कसं आहे, बोलतात ते इलेक्शनच्या टायमात हे करणार ते करणार, पण काय होत तर नाही. आणि परिस्थिती तुम्ही बघतात काय चाललेली आता. महागाई वाढले. पहिले एक जण कमवायचे 10 जण खायचे, आता 10 कमवतात तरी पुरत नाही.
काय सांगाल या प्रभागाबद्दल, काय मार्केटचे सिच्युएशन आहे?
सिच्युएशन तर लईच बेकार आहे. पहिल्यासारखं कस्टमर वगैरे नाही आहे. महागाईमुळे लोकांना विचार करावा लागतो काय घ्यायचा काय नाही. आणि विचार करा, खोबरं आम्ही 160 विकायचे, आता 400 रुपये किलो झाला. कसं कस्टमर घेणार? कुठल्याही वस्तूमध्ये काय कमी नाही आहे, वाढच आहे. जे मिडल क्लासेस लोक आहेत त्यांना तर नाहीच होत, परवडत नाही. ज्यांच्याकडे आहे त्यांना चालून जातो. बाकीचे मिडल क्लासेस लोक आहेत त्यांचे तर लईच प्रॉब्लेम आहे. ते कसं करतात काय नाही करतात त्यांनाच माहिती.
अगं बोलताना मोठेपणा करतात, पण नंतर त्यांची कामं झाली का तू कोण ना मी कोण. गाय गरीब मरतो जागी, व्हायचं ते होतो. जी बिले यायची तीच येतात. जे आमच्यावरती अन्याय होतो त्याचा कोण बघतच नाही. टायमापुरती मता दियापुरती बोलतात, द्या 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 मक्क मता आम्हाला, आम्ही तुम्हाला पुढे आणू, आम्ही तुमचं असं करू तसं करू. नंतर कोणी बघत नाही. पुढची मिल्ली ज्याची त्याला का झाला काम त्यांचा, तुम्ही मरा तिकडे.
40 वर्षापासून आहे, पण आम्ही इकडे शिफ्टिंगला 20 वर्ष झाले आम्हाला इकडे. अजून काहीच नाही आम्हाला.
कोणी विचारायला येत नाही, कोणी काहीही नाही. शिफ्टिंग दिले, जागा पण दिली ना आम्हाला, काहीच नाही. आम्ही असं रस्त्यावर बसलेलो. कधी पण म्युन्सिपाल्टी येते, त्रास देते, करते, एवढं. तर काहीच नाही.
प्रभागाचा विकास होतोय का?
काहीच नाही. कोणीच काय येत नाही आणि कोणीच काय विचारत नाही. कोणी विचारणार पण नाही, कोणी काय नाही. चाललं तर चाललं, एवढंच.
स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून काय सांगाल?
स्वच्छता आहे थोडी, आता सध्या करतात स्वच्छता, करतात, झाडू बिडू मारतात. व्यवस्थित आहे.
पण तुम्हाला काहीतरी तुमचं असेल की आम्हाला ह्या सुविधा सोयी पुरवल्याच पाहिजेत, त्या पुरवल्या जात आहेत का?
काय सुविधा काय पुरवण्यासाठी काहीच नाही इकडे. रस्त्यावर बसतो ना आता इकडे, काहीच करता येत नाही त्याला. जागा दिली का आमची पर्याय जागा दिली का मग होतो. त्यामुळे पर्याय जागा आम्हाला दिली ना अजून एवढ्या वर्षापासून. मी असंच इकडे बसतो.